सिंहगड चढताना एका माणसाने मला थांबवलं. म्हणाला, काय विदाऊट शूज बेअरफूट, त्रास नाही होत का? म्हटलं, त्रास नाही होत, अतिशय आनंद होतो, कारण आमच्या गावाला बूट घातल्याशिवाय चालताच येत नाही. अहो, बूट घातले नाहीत आणि चालायचा प्रयत्न केला तर जमिनीपासून जवळजवळ दोन फूट तरंगत चालावं लागतं. तर त्यामुळे जन्मल्यापासून आम्ही आमच्या गावाला बूट घालतो, ज्या-, ज्याच्यामुळे जमिनीवरून चालता येतं. तुम्हाला असं का? अहो, तिथे गुरुत्वाकर्षण फार कमी आहे ना, तर त्यामुळे मी इथे तुमच्या पृथ्वीवर इतकं जे चांगलं गुरुत्वाकर्षण आहे ते मी फार एन्जॉय करतो. मला ते बूट नकोसे वाटतात, कारण आ हा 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 बूट न घालता सुद्धा जमिनीवरून चालण्याचं जे सुख आहे ना तुमच्या या पृथ्वीवर, ते काही और आहे. पण मग तुमच्या या पृथ्वीवर म्हणजे कुठलं गाव आहे तुमचं? म्हटलं मंगळ वेढा. हा, ते राजा मंगळवेढेकर, त्यांचे कोण तुम्ही? ते फार पूर्वी आले ते, आणि नुसतं मंगळ म्हणायला नको म्हणून त्यांनी मंगळ वेढेकर असं आडनाव घेतलेलं होतं. पण तुम्ही तर अगदी पुणेरी वाटता आणि बोलण्यावरनं तर सदाशिव पेठी वाटता. नाही नाही, काय माहितीये का की इतर वेळेला मी प्रयत्न करतो तुमच्यात मिसळून जाण्याचा, पण सिंहगड चढताना मला राहवत नाही. मला बेअरफूट चालून या गुरुत्वाकर्षण असलेल्या पृथ्वीच्या जमिनीचा आनंद उपभोगण्याचा मोह आवरत नाही. हो, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे मार्शियन भेटला तर आम्हाला गड चढताना. मी म्हटलं हो, पण सांगू नका बरं का कुणाला. का तुमच्यासारखे आणखीन कुणी आहेत? म्हटलं अरे बरेच जण आहेत. <laughs> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. तर अनवाणी चालण्याचं लोकांना इतकं नवल वाटतं, इतकं नवल वाटतं की त्यांच्या रिॲक्शन्सवरनं असं वाटतं की बुटांशिवाय चालणं शक्य नाहीये. म्हणजे चालायला पाय नाही लागत, चालायला बूट लागतात, अशी काहीतरी त्यांची समजूत झालेली आहे बहुतेक. तर <laughs> आणखीन एक गंमत झाली बरं का. तो काका या वयामध्ये, तुमचं वय सत्तर आहे, या वयामध्ये? मी म्हटलं अरे काय माहितीये का, आपण जेव्हा तरुण असतो ना म्हणजे मी सुद्धा तुमच्यासारखा जेव्हा तरुण होतो ना त्यावेळेला मला असं वाटायचं की मी बाळ होतो, मग लहान मुलगा झालो, आता मी तरुण झालेलो आहे, म्हणजे मी आता शिखरावर पोचलेलो आहे आणि ह्याच्यानंतर फक्त दरी आहे खाली खोल खोल. तसं नाहीये, <laughs> दरी नाहीये. <laughs> तुम्ही शुक्रा शिखरावर पोचलेले आहात ना, त्याच्यानंतर फार मोठं पठार आहे. तर याची तयारी ठेवा, हे लक्षात घ्या. <laughs> आणखीन एक जण म्हणाला, काय काका या वयात सुद्धा इतके फिट? म्हटलं, या वयात इतका फिट आहे म्हणून मी सिंहगडवर येत नाही. या गडावर मी येतो याचं कारण मी या वयात सुद्धा फिट राहावं हे कारण आहे. <laughs> एका ठिकाणी एक फॅमिली अशी गोल करून बसलेली होती. काय झालंय की आज रस्ता बंद आहे. ती स्पर्धा माहिती आहे ना, इंटरनॅशनल सायकल स्पर्धा आहे महाराष्ट्र सरकारने आयोजित केलेली थ्री फॉर्टी सेवन किलोमीटर्सची. तर त्याच्याकरता हा जो सिंहगडवर जाण्याचा रस्ता आहे ना, त्याचा अर्धा भाग त्या स्पर्धेकरता वापरणार आहे. त्यामुळे इंटरनॅशनल रे लेव्हलचा रोड तयार करण्याचं काम झालंय. त्यामुळे गडावर गाडी घेऊन जाता येत नाही. तर त्यामुळे गाडीने गडावर जायचं असा विचार करून आलेले आज खूप लोक गड चढत होते. तर त्याच्यापैकी एक फॅमिली होती, ती साधारणतः थोडाफार गड चढून गेल्यानंतर एका ठिकाणी जरा जागा बघून तिथे गोल <laughs> बसून डबे खात होते. त्यांना वाटलं, अरे ही फारच छान आयडिया राव, गडावर जाता नाही आलं तरी हरकत नाही, पण सिंहगडावर चढता चढता वाटेमध्ये कुठेतरी थांबून वनभोजन करून घरी जाणं ही सुद्धा आयडिया फार चांगली आहे. खरंच चांगली आहे की नाही? आणि असंच एक रोड बंद आहे म्हणून गड चढणार कपल भेटलं आणि त्यांच्याबरोबर त्यांचं लहान बाळ होतं बरं का, तीन वर्षाचं. आणि ते तीन वर्षाचं बाळ अशा काही उत्साहाने चाललेलं होतं, अशा काही उत्साहाने चाललेलं होतं. मला त्याचं खूप कौतुक वाटलं. बाबा मला म्हणाले की काय हो आणखीन किती वेळ आहे? कुणी मला म्हणालं की नाही ते फार वेळ लागेल, तुम्हाला चढता येणार नाही. मी म्हणलं हे बघा, तुम्हाला चढता येईल की नाही माहिती नाही, पण तो चढणार आणि तो तुम्हाला घेऊन जाणार. तुमचं तीन वर्षाचं छोटं बाळ असा तो उत्साहाने चालत होता. तर अशा आज गडावर फार मजा आल्या. आणखीन एक गंमत माहितीये का, मी गडावर युट्यूब लाईव्ह केलं. तर युट्यूब लाईव्ह करताना मला बघून एक माणूस आला आणि माझ्या शेजारी बसला आणि तो कोण निघाला माहितीये का?
अरे बाप रे, प्रवीण हॉटेल नावाचं जे हॉटेल आहे जिथे मी नेहमी जेवतो, ज्यांचं जेवण मला अतिशय आवडतं, तर तो प्रवीण, त्याची फॅमिली मला नेहमी भेटते, ते त्यांना मी ते मला खूप वर्ष ओळखतो. पण प्रवीणला मी पहिल्यांदाच भेटलो, कारण तो ऍक्च्युली नोकरी करतो ना, तर आज त्याला सुट्टी होती म्हणून तो आलेला होता. तर हे जे हा जो प्रवीण आहे आणि त्याची जी फॅमिली आहे, त्यांचं जे प्रवीण हॉटेल आहे, त्यांच्याकडे आपटे बंगल्याची मॅनेजमेंट आहे बरं का, आणि यांचं जेवण खूप छान असतं. तर त्यांनी त्या आपटे बंगल्यावर राहायचं असेल तर काय करायचं, किती खर्च येतो वगैरे सगळं सांगितलं मला. आणि आणखीन एक गंमत झाली की आम्ही लाईव्ह करत असताना त्यांनी त्याचा मोबाईल काढला, मला आता मोबाईलवर दिसेल का? मी म्हटलं दिसेल. मग त्यांनी लगेच माझं चॅनल ओपन केलं, त्याच्यावर लाईव्ह दिसत होतं. तर आज पहिल्यांदाच पहिल्यांदाच लाईव्ह करत असताना इकडे मोबाईलवर ते लाईव्ह कसं दिसतंय ते मी बघितलं. आणि मी लाईव्ह कसं केलं माहिती आहे का, म्हणजे इंटरनेट स्पीड खूप फास्ट होता म्हणून मी रिअर कॅमेऱ्यावर रिअर कॅमेऱ्यावर बरं का रिअर कॅमेऱ्यावर मी लाईव्ह केलं आणि जवळजवळ तीस मिनिटाचं झालं आणि अतिशय छान झालं. नुसता स्पीडच तिथे जास्त होता असं नाही, इंटरनेट स्टेबल होतं, अतिशय स्टेबल होतं. तर त्यामुळे अशी आज खूप मजा आली, अतिशय मजा आली.
आता
है ना, आता व्यवस्थित दिसत.
व्यवस्थित आहे. हा हा.
चायला ही आयडिया माझ्या कधी लक्षात नव्हती आलेली की जर आपण रिअर कॅमेऱ्यावर करत असलो तर दुसऱ्या हँडसेटवर <laughs> लाईव्ह करतोय बरं का, लाईव्ह करतोय आणि यांच्या मोबाईलवर ते बघतायत आणि त्याप्रमाणे आम्ही जरा दुरुस्त वगैरे केलं.
हम्म,
<laughs> ही माझ्या आयडिया कधी लक्षात नव्हती आलेली, हे फारच छान झालं म्हणजे, है ना.
हम्म, हम्म.
<laughs> काय Ravi Karandeekar, Ravi Karandeekar यायचं असेल तर या, आम्ही गप्पा मारत बसलोय. नाही अरे युट्यूब लाईव्ह, हा युट्यूब लाईव्ह करतोय.
हम्म.
आपण बोलल्यानंतर थोड्या वेळाने दिसतं त्याला लॅग म्हणतात ते, पण क्वालिटी चांगली दिसते ना, है ना.
हो. हो.
आणि आपल्या चेहऱ्यावर लाईट वगैरे पण व्यवस्थित आहे ना. आपण जसं वर वर तोंड केलं तर येतं, खाली तोंड केलं तर थोडी सावली येते, है ना.
हम्म.
हा अर्थात बाकी मी आता ह्याच्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतोच की मी नेहमीप्रमाणे सिंहगड वर आल्याचा फोटो काढला, मग चालण्याचा फोटो काढला, मग खूप दिवसांनी माझ्या आवडत्या ठिकाणी उभं राहून मागे बॅकग्राऊंडला सिंहगड आणि मी अशी ऍक्शन मारलेली आहे, पुणे दरवाजासमोर ऍक्शन मारलेली आहे, असे फोटो वगैरे काढून घेतले, मजा आली. चला, माझ्या बायकोनी मला सांगितलं की फार पालधाळ लावू नको, क्रिस्प कर. आणि आज काय झालेलं आहे, आज माझ्या मोबाईलची बॅटरी पण फार थोडी राहिलेली आहे, तर त्यामुळे मी बायकोचा सल्ला मानतो आणि क्रिस्प व्हिडिओ करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.